नंतर हा आवाज ऐकल्यानंतर बायका दारं खिडक्या जे काय ते बंद करून बसायच्या, हो की नाही मावशी? म्हणजे सिनेमात दिसला माणूस आला, नालायक माणूस आला, बायकांना बळजबरी करणारा, घेऊन जाणारा, बाई बाई. हा, जरा जोरदार टाळ्या जर लावणी आवडली असेल तर. नाही, पण खऱ्या अर्थानं खलनायक काय असावा हे जर कोणी सांगित साकारलं असेल तर निळू भाऊनी. जरा जोरदार टाळ्या निळू फुले यांच्यासाठी. मराठीत अनेक दिग्गज कलाकार होऊन गेले आहेत आणि आपला सगळ्यांना अभिमान आहे की आपण मराठी आहोत. या मराठी मातीतील अनेक कलाकार, खेळाडू, संत महंत, शूरवीर यांच्यामुळे आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहोत.
हो, निवेदक निवेदक नवरी झाली भीमाची या गाण्यावर एक डान्स झाला पाहिजे. बाबासाहेबांचं गाणं आहे ते, आहे ना आपल्याकडे?
नाही, फक्त मला विचार, कारण आज लावणीचा कार्यक्रम आहे ना, हा, तर त्या पद्धती.
ठीक आहे, आपला कंटिन्यू राहून द्या.
बर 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 बरं, मी कार्यक्रमाला
आहे का? असेल तर घ्या,
घेऊ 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 यानंतर घेतो.
घ्या ना, ट्रॅकवर घ्या.
तत्पूर्वी मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला म्हटलं होतं की आपण सगळे जेवलात का? विचारलं होतं मी मावशी, जेवलात की नाही जेवलात? आता पण सांगा, नाही जेवलात का? बरोबर आहे, स्वयंपाक टाकून आल्या, बहुतेक मला वाटतं आज बाहेरच जेवायचं आहे. क्या बात आहे, मनातलं बोलतो ना, मन कवड आहे मी, मला माहितीच होतं. अहो मी आज कार्यक्रमाला येते, मला माहित नाही बाहेर जेवायचं, घरी आता परत स्वयंपाक करायला लावू नका, आणि जर स्वयंपाक मी केला तर भांडी तुम्हाला घासायची आहे. हा बापरे, महिला मंडळ खरंच करतात वाटतं असं. बरं असो, आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आणि आपल्या सगळ्यांच्याच जेवणाची व्यवस्था या मंचावरून करतोय. हे पुढील गीत सादर करण्यासाठी येत आहेत यावेळी आपल्या समोर घेऊन येत आहेत पाव्हणं जेवला का?
अजित भाईंची फरमाईश. हा, खूप सुंदर, खूप सुंदर.
जोरदार टाळ्या, जोरदार. खूप छान आणि सुंदर असं नृत्य या सर्व बालकलाकारांनी इथे केलं. जरा या सगळ्या ताईंचा एक मिनिट, एक मिनिट, महिला मंडळ थांबा, दीदी या जरा. हा हा या मी या तुम्ही, हा हा या परत थांबा इथे, या बाजूला या, इकडे या, एक हा थांबा ना कुठेतरी या. हा अच्छा, नाही नाही छोटी दीदी आहे. हा दीदी, नाव काय तुझं? गार्गी. दीदीसाठी जरा जोरदार टाळ्या,
भाऊ सगळ्यांसाठी टाळ्या या, सर्वांसाठी.
सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या. कारण या कार्यक्रमात मी सुरुवातीला म्हटलं खरा रंग कोण भरत असाल तर तुम्ही, आणि रंग भरण्यासाठी एवढे कलाकार मंचावर आले त्याबद्दल नखरेल नाच या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले आभार, धन्यवाद. बसा.